इथं जो प्रकार झालेला आहे आत्तापर्यंत माझी माहिती चार कॅज्युअलिटी झालेल्या आहेत आणि कोणाचे याच्यात दोष हे अजून तर तपास होईल त्याचा परंतु निश्चित कामगारांचा जीव गेला इथं सत्य आहे आणि मला असं वाटतं जे काम करण्यासाठी तांत्रिक ज्या बाबी होत्या त्या पूर्णपणे चुकीच्या इथं हटाळल्या गेलेल्या दिसतात आणि त्या तांत्रिक बाबीमुळेच पाच जणांचा चार जणांचा जीव गेलेला इथं दिसतो निश्चित कंपनीवर कारवाई करा अशा प्रकारची मागणी माझी राहील कंपनीच्या मॅनेजवर या कामगारांना न्याय मिळावा पाहिजे अरेच सर आता काय काय ती स्थानिक यंत्रणा पोलीस असेल कामगार औद्योगिक सुरक्षा विभाग असेल कामगार विभाग असेल काय करतो बघूया सरकारकडे याची दात मागू शंभर टक्के दादा तुम्ही आता सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली बिलकुल करावाच लागतो सदृश्य मनुष्यवादाचा सुरुवातीला दाखल करावा लागतो आणि याच्यात जर कोणत्या व्यक्ती दोषी असेल तर नंतर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल सुरुवातीला एक सदोष मनुष्यवा त्याचं बोल असतो करावाच लागतो कोणती घटना असं सगळ्यात आधी असंच होतात जखमींसाठी काही मदतीची काही मागणी केली करूया मॅनेजमेंट करेल असं दिसतंय नाही केलं तर योग्य पद्धतीनं करू सरकारकडे मागणी करू थँक्यू